जिहादी मुक्त किनारपट्टी करणार आहोत. आम्हाला ह्या पूर्ण किनारपट्टीवर आम्हाला कोणाचेही अवैध पद्धतीने धार्मिक स्थळं नको आहेत, कुठलेही थडगे नको आहेत. कोणीही आमच्या किनारपट्टीला येऊन कोणीही तिथे आमच्या देश विरोधात, हिंदुस्थान विरोधात कुठल्याही पद्धतीच्या अगर कारवाई कोणाची हिंमत करत असेल तर त्या सगळ्या गोष्टीला आम्हाला आमचं खातं म्हणून, मत्स्य व्यवसाय बंदर खातं म्हणून आम्ही सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवू नये आणि आम्ही सहन करणार नाही. जो अगर Hindu शंभर टक्के नियम पाळत असतील तर आमची अपेक्षा आहे अन्य धर्मीय लोकांनी पण ते नियम पाळले पाहिजे. काही बंदरांवर किंवा काही किनारपट्टींवर अवैध पद्धतीने मदार बांधण्याचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत, हिरवी चादर टाकण्याचे कार्यक्रम चालू आहेत. मग पहिलं एक फक्त मदार बांधायची, हिरवी चादर टाकायची आणि मग चार चार पाच पाच फ्लोअरची उद्या तिथे मस्जिद उभे करतात हे लोक. रोहिंगे, बांगलादेशी, जिहादी मानसिकतेचे लोक ज्यांना आपल्या देशाचा किनारपट्टीचा वापर देशाच्या विरुद्ध षडयंत्रासाठी करायचा असेल त्यांचा विकास आम्ही कशाला करायचा? ते जे काही जेवढ्या बोटी चालतात त्यांच्या लायसन्सेस जे दिलेले आहेत ते त्याच नावाने दिलेले आहेत का? मग ज्याच्या नावाने लायसन्स आहे, अगर अनिल शर्माच्या नावाने उदाहरण लायसन्स असेल तर मग चालणार चालवणारा अब्दुल शेख नसता का नसता नसला पाहिजे. मग तो अब्दुल शेख असेल तर मग तो का चालवतोय? ज्या ज्या देशामध्ये ते हे बांगलादेशी रोहिंगे घुसलेले आहेत त्यांनी त्या देशांना अस्थिरच केलेलं आहे. म्हणून आमच्या किनारपट्टीवरून ही आम्हाला घाण साफ करायची आहे. म्हणून त्या ज्यासाठी लागणारे जे काही उपयोजना आहेत त्या सगळ्या येणाऱ्या कालावधीमध्ये आमचे डिपार्टमेंट करणार.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत अविनाश. राज्याची सागरी सुरक्षा बळकट करण्यासोबतच अवैध मासेमारीला लगाम लावण्यासाठी सध्या ड्रोनद्वारे सागरी किनारपट्टींवर लक्ष ठेवलं जाणार आहे, बारकाईने लक्ष ठेवलं जाणार आहे. आजपासून त्या उपक्रमाची सुरुवात राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे. मंत्री नितेश राणे आपल्यासोबत आहेत. ही संकल्पना नेमकी काय आहे आणि ही सुरक्षा व्यवस्था वाढवण्याच्या दृष्टीने याचं महत्व काय आहे हेच आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्ते नितेशजी, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार जी.
सर, ही नेमकी संकल्पना काय आहे ड्रोनद्वारे सागरी सुरक्षा बळकट करणं?
बघा, सागरी सुरक्षा हा आपल्या देशाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्या Hindu राष्ट्राला सुरक्षित ठेवण्याच्या हेतूने हा फार महत्त्वाचा भाग आहे. आपल्या सा आतापर्यंत काही जे मोठ्यातले मोठे जे हल्ले झाले, उदाहरण सव्वीस अकराचा हल्ला हा समुद्राच्याच माध्यमातून आणि तिकडच्याच काही आपल्या नाजूक विषयांना हात घालून आपल्या इकडे ते लोक मुंबईमध्ये शिरले आणि जे काही केलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून माझ्या मंत्रालयाचं एक पहिल्यापासून जेव्हा मी पहिली पत्रकार परिषद घेतली तेव्हा मी उद्दिष्ट सरळ स्पष्ट केलेलं की विकासाबरोबर सुरक्षा या दोन्ही गोष्टीला मी माझ्या मंत्रालयाच्या माध्यमातून मी प्राधान्य देणार आहे. नुसतं आम्ही विकास करत बसलो, पायाभूत सुविधा देत बसलो, विविध योजना घेत बसलो, पण ज्यांच्यासाठी आम्ही ह्या योजना राबवणार आहोत, ज्यांच्यासाठी आम्ही हा विकास करणार आहोत, ते मूळ आपले नागरिक तरी असले पाहिजे. रोहिंगे, बांगलादेशी, जिहादी मानसिकतेचे लोक ज्यांना आपल्या देशाचा किनारपट्टीचा वापर देशाच्या विरुद्ध षडयंत्रासाठी करायचा असेल त्यांचा विकास आम्ही कशाला करायचा? म्हणून आम्ही पहिल्या दिवसापासून तुम्ही काम जशा पद्धतीने सुरू केलं, उदाहरण आमच्या Devendra Fadnavis मुख्यमंत्री साहेबांनी की आम्हाला शंभर दिवसाचा प्लॅन आखून दिलेला आहे की सरकारच्या पहिल्या शंभर दिवसामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मग त्या अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आम्ही काय काय करू शकतो. आता आपल्या किनारपट्टीवर गस्ती नौका चालतात, पण त्या गस्ती नौकाच्या माध्यमातून आपण किनारपट्टी आतापर्यंत सुरक्षित ठेवू शकलो आहे का? तर उत्तर आहे नाही. आज आजच्या तारखेला आपल्याकडे पाच गस्ती नौका आहे सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीसाठी. मागणी किती आहे? फक्त नऊची आहे. तर ती मागणी आम्ही वाढवतोय. आणि मग गस्ती नौका पण कशी पाहिजे, का ती नुसती लाकडी आता आहे, जास्तीत जास्त फायबर हे लोकांनी मला सांगितलं, मला फायबर नको. जेव्हा समोर तुम्हाला पाठलाग कोणाचा करायला लागतो, स्टीलच्या स्पीडबोटचे करायला लागतो, हा स्टीलचे मोठे मोठे ट्रॉलरचे करायला लागतो, तर तुम्हाला गस्ती नौका पण स्टीलची हवी आहे ना. म्हणून आम्ही ह्या पद्धतीने गस्ती नौका स्टीलच्या मागण्या आम्ही केलेल्या आहेत, त्या पद्धतीने लवकरच किनारपट्टीवर उपलब्ध होतील. एक दुसरं आहे की आता ही जी ड्रोन प्रणाली आम्ही लोकांनी आणलेली आहे, आता ही मेक इन पंतप्रधान मोदी साहेबांच्या मेक इन इंडियाच्या अंतर्गतच ही जी पुण्या बेस्ड कंपनी आहे त्यांनी ही ड्रोन आम्हाला नऊ जागी तयार करून दिलेले आहे. आता ह्या ड्रोनच्या माध्यमातून तुम्हाला किनारपट्टीवर होणाऱ्या प्रत्येक हालचालीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. नेमकं बोट कुठून येते, बोट बारा नॉटिकल माईलच्या आतमध्ये कधी येते, बारा नॉटिकल माईलच्या बाहेर कधी येते, ते बोट चालवणाऱ्या ज्या बोटी असतात त्यांचा नंबर, आतमध्ये कोण कोण तिथे उभे आहेत, त्यांच्या शर्टचा कलर, ते कसे दिसतात, सगळ्याच्या सगळ्या इमेजेस आणि व्हिडिओ हे आमच्याकडे उपलब्ध होणार आहे. आणि मग त्या आधारे उद्या जेव्हा आम्ही कारवाई करू किंवा संबंधित डिपार्टमेंटला कारवाई करायला लावू, पोलीस खातं आहे, मेरीटाईम कोस्टल सेक्युरिटी आहे, या सगळ्यांना जेव्हा आम्ही कारवाई करायला सांगू तेव्हा आमच्याकडे पुरावे असतील, व्हिडिओ एव्हिडन्सेस असतील, इमेजेस असतील, आणि त्या आधारे मग कडकची कडक कारवाई, जेणेकरून आमच्या किनारपट्टीवर कोण नियमबाह्य येण्याची हिंमतच करता कामा नये. आता केंद्र आणि राज्य सरकारचे काही किनारपट्टी संदर्भात नियम आहेत, ते सगळ्यांनाच पाळायला लागतात की बाबा बारा नॉटिकल माईलच्या अंतर आतमध्ये कुठल्या मच्छीमारांनी मच्छीमारी करावी, बाहेर कुठल्या मच्छीमारांनी करावी. जे पर्सनल मच्छीधारक आहेत त्यांना एक झोन ठरवून दिलेला आहे, त्यांनी तिथेच करावी. ज्या पारंपरिक मच्छीमार आहेत त्यांना तो भाग दिलेला आहे, त्यांनी कोणीही तिथे येता कामा नये, ही काळजी आपल्याला कोणा घ्यायला लागते. त्याचबरोबर L D L E D फिशिंगचा एक भाग आहे, एल ई डी अवैध पद्धतीने फिशिंग होते, त्या गोष्टी किनारपट्टीवर चालून देऊनच नाही, अशा पद्धतीचे नियम आहे, त्यावर कारवाई झाली पाहिजे. आता ह्या सगळ्या कारवाई करत असताना आम्हाला एक गोष्टी जाणवली की कुठे ना कुठेतरी कमी आपण पडतोय. मग ए आयच्या माध्यमातून, ड्रोनच्या माध्यमातून अगर आम्ही अशा पद्धतीची आमच्या डिपार्टमेंटची एकंदरीत स्क्रुटनी किंवा एकंदरीत सेक्युरिटीची अगर यंत्रणा त्यांना वाढवू शकू, त्यांना मदत देऊ शकू, ए आयच्या मदतीने अगर ते अजून आपल्या किनारपट्टीवर योग्य पद्धतीने लक्ष ठेवू शकते तर आपल्याला अजून चांगलं प्रभावी काम करता येईल. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आजपासून आपल्या सगळ्या किनारपट्टीवर हे सगळे ड्रोन सुरू राहणार आहेत. सगळ्याची माहिती आम्हाला उपलब्ध होणार आहे. आता जे काही इलिगल ॲक्टिव्हिटी, अनधिकृत ॲक्टिव्हिटी आमच्या किनारपट्टीवर चालतील ते सगळे ते सगळे इमेज सकट, पुरावे सकट आमच्याकडे उपलब्ध राहणार आहे.
अ, अवैध बांगलादेशी आणि हा हे सगळे मुद्दे तुम्ही कायम अ, पुराव्यासहित सादर करत असतात. किनारपट्टीच्या भागात देखील हा खूप मोठा विषय आहे. तुम्ही देखील अनेक मुलाखतींमधून तो विषयाला आवाज उठवलेला आहे. तर आता बांगलादेशींना रोखण्यासाठी, रोहिंग्यांना रोखण्यासाठी आपला विभाग काय काम करणार आहे?
मी पहिल्या दिवसाला एक घोषणा केलेली की आम्ही जिहादी मुक्त किनारपट्टी करणार आहोत. आम्हाला ह्या पूर्ण किनारपट्टीवर आम्हाला कोणाचेही अवैध पद्धतीने धार्मिक स्थळं नको आहेत, कुठलेही थडगे नको आहेत, कोणीही आमच्या किनारपट्टीला येऊन कोणीही तिथे आमच्या देश विरोधात, हिंदुस्थान विरोधात कुठल्याही पद्धतीच्या अगर कारवाई कोणाची हिंमत करत असेल तर त्या सगळ्या गोष्टीला आम्हाला आमचं खातं म्हणून, मत्स्य व्यवसाय बंदर खातं म्हणून आम्ही सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवू नये आणि आम्ही सहन करणार नाही. मी त्या दिवशी ससून डॉकवर गेलो, तिथे त्याच वेळी त्याच क्षणी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की ससून डॉक किंवा आपल्या या बंदरावर उभं राहणाऱ्या प्रत्येकाचं आधार कार्डची आम्हाला माहिती पाहिजे की नेमकं तो तिकडचाच आहे का, तो भारतातलाच आहे का, त्याचा बॅकग्राऊंड काय आहे, त्याला कुठलं लेबर म्हणून अगर त्याला आणलं असेल तर तो कोणाचा आहे, त्याचा कॉन्ट्रॅक्ट, लेबर कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, ही सगळ्या प्रत्येक व्यक्तीची माहिती आम्हा लोकांना पाहिजे, जेणेकरून हे बांगलादेशी रोहिंगे मुसलमान जे आमच्या किनारपट्टीला घुसतात, बंदरांवर घुसतात आणि त्यांचे सगळे देशविरोधीच कारवाईमध्ये ते असतात. ज्या ज्या देशामध्ये ते हे बांगलादेशी रोहिंगे घुसलेले आहेत त्यांनी त्या देशांना अस्थिरच केलेलं आहे. म्हणून आमच्या किनारपट्टीवरून ही आम्हाला घाण साफ करायची आहे. म्हणून त्या ज्यासाठी लागणारे जे काही उपयोजना आहेत त्या सगळ्या येणाऱ्या कालावधीमध्ये आमचे डिपार्टमेंट करणार. प्रत्येक गोष्टीच्या ते माहिती घेण्याचं काम सुरू आहे. बोटी कोणाच्या नावानी आहेत, लायसन्सेस कोणाची नावानी आहेत, ज्याच्या नावानी बोटी आहेत तोच बोट चालवतो आहे का, दिलेले कागदपत्र हे आताचे आहेत का, जुने आहेत का, डुप्लिकेट आहेत का, या सगळ्या बाबतीची माहिती मला येणाऱ्या कालावधीमध्ये आम्हाला डिपार्टमेंट म्हणून उपलब्ध राहील. आलेली उपलब्ध असलेली माहिती मिळाल्यानंतर त्या त्या संबंधित विषयावर कारवाई होईल आणि योग्य पद्धतीने आपल्या सुरक्षेला कुठलीही हानी पोचता कामा नये किनारपट्टीच्या माध्यमातून, एवढी काळजी आमचा मंत्रालय घेईल.
किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामं होत आहेत किंवा मँग्रोव्हमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळं असतील किंवा तशा पद्धतीच्या काही ऍक्टिव्हिटीज आढळून येत आहेत असं तुम्ही काही वेळापूर्वी सांगितलं, तर या ऍक्टिव्हिटी शोधण्यासाठी कुठली नवीन प्रणाली आपण वापरणार आहात का?
मी माझ्या पहिल्याच आढावा बैठकीमध्ये मी फिश मत्स्य खातं आणि बंदरे खात्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की मला सातशे वीस किलो किलोमीटरचा आमच्या किनारपट्टीचा गुगल मॅपिंग सर्वे करायचा आहे. एकदा आपण गुगल मॅपिंग सर्वे केला तर आपल्याला प्रत्येकाची माहिती भेटणार, प्रत्येकाच्या एक एक इंचची माहिती आम्हाला मिळणार की बाबा मँग्रोव्ह कुठे आहेत, मँग्रोव्हला कुठले का, का, कोण काय पद्धतीने कापतायत का, कोण जाळतायत का, कोणी त्याच्यामध्ये कुठलेही थडगे बांधतायत का, या सगळ्याची माहिती आम्हाला लगेच गुगल मॅपिंग सर्वेवरून भेटेल. काही बंदरांवर किंवा काही किनारपट्टींवर अवैध पद्धतीने मदार बांधण्याचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत, हिरवी चादरं टाकण्याचे कार्यक्रम चालू आहेत. मग पहिलं एक फक्त मदार बांधायची, हिरवी चादर टाकायची आणि मग चार चार पाच पाच फ्लोअरची उद्या तिथे मस्जिद उभे करतात हे लोक. तर कुठलेही नियमबाह्य काम, जो न्याय नियम हिंदूंना लागतो तोच नियम मुसलमानांना पण लागतो. जो अगर Hindu शंभर टक्के नियम पाळत असतील तर आमची अपेक्षा आहे अन्य धर्मीय लोकांनी पण ते नियम पाळले पाहिजे. आणि म्हणून आम्हाला एकदा गुगल मॅपिंग सर्वेच्या माध्यमातून दिसलं, आम्हाला माहिती आली की हे दोन तीन चार पाच हे अवैध पद्धतीने हे इमारती उभी आहेत किंवा स्ट्रक्चर उभे आहेत, त्यांना तिथून काढण्याचं काम आम्ही पोलीस खात्याच्या मदतीने करणार आहोत.
जलपर्यटन असेल आणि जलमार्ग जे आहेत आपले सध्याचे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लाकडी बोटी वापरत आहेत. अनेक बोटी असतात. आपण बघितलं की काही दिवसांपूर्वी एक बोट दुर्घटना देखील घडली होती. तर या बोट दुर्घटना रोखण्यासाठी आपण काय कर काय करत आहोत? आणि दुसरी गोष्ट की या बोटी नेमक्या कोणाच्या आहेत, या बोटी कोणामार्फत चालवल्या जातात, या सगळ्याची माहिती आपण कशी जमा करत आहोत?
बघा, तुम्ही विचारलेल्या प्रश्नाची दोन उत्तर आहेत. एक, हे बोट ज्या लाकडी आहेत ते आता असुरक्षित आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त काय आहे, ते वर्षानुवर्ष चालवणारे लोक आहेत, त्यांना विश्वासात घ्यायला लागेल, त्यांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांची सुरक्षा, ते पण बोटावर बोटीवर असतात. तर त्या दृष्टिकोनातून लवकरच त्या सगळ्यांवर बसण्याचं माझं नियोजन आहे. त्यांना विश्वासात घेऊ, त्यांना चांगल्या आणि वाईट गोष्टी सांगू, त्यांची मनाची तयारी करू, त्यांना काय चांगलं आहे डिपार्टमेंट म्हणून आम्ही मदत करायला तयार आहोत. त्यांना उद्या आर्थिक ताकद पाहिजे असेल तर आम्ही त्या पद्धतीने द्यायला त्याची तयारी दाखवू. आणि मग त्यांनाही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या चांगल्या दर्जेदार, आता चांगल्या दर्जाच्या अगर बोटी तुम्ही आणल्या तर तुम्हाला कस्टमर चांगले भेट म्हणजे जास्त भेटतील, तुम्ही जास्त फेऱ्या करू शकतात. आत्ताचे जे लोक लाकडी बोटे आहेत जे ज्या पाच फेऱ्या मारतात, उद्या तुम्ही चांगल्या दर्जाच्या बोटी आणल्या तर तुम्ही दहा फेऱ्या मारू शकतात.
हम्म.
दहा फेऱ्या म्हणजे तुम्हाला जास्त उत्पन्न भेटतं. एक तो भाग. दुसरा भाग जो प्रश्न तुम्ही विचारलात, उदाहरण Gateway of India. Gateway of इंडियामध्ये चालणाऱ्या ज्या पॅसेंजर बोटी आहेत किंवा जे काय तुम्हाला इकडून ते एलिफंटा, इकडून ते अलिबागला घेऊन जातात, ते चालवणारे मक्तेदारी एकच धर्माच्या लोकांची दिसते आम्हाला तरी.
हम्म.
मग आम्हाला माहिती अशी काढायची आहे की त्या ते जे काही जेवढ्या बोटी चालतात त्यांच्या लायसन्सेस जे दिलेले आहेत ते त्याच नावाने दिलेले आहेत का? मग ज्याच्या नावाने लायसन्स आहे, अगर अनिल शर्माच्या नावाने उदाहरण लायसन्स असेल तर मग चालणार चालवणारा अब्दुल शेख नसता का, नसता नसला पाहिजे. मग तो अब्दुल शेख असेल तर मग तो का चालवतोय? या सगळी पद्धतीची माहिती एकदा आम माझ्या हातात आली मग त्या पद्धतीने कारवाई करायला सुरू होणार. शेवटी बघा, आम्हाला जसं मी तुम्हाला सांगतो, नियम सगळ्यांना लागू आहेत, मग नियम पाळणं पण सगळ्यांची जबाबदारी आहे. जो नियम पाळणार नाही त्याच्यावर कारवाई होणार.
मत्स्य व्यवसाय हे एक महत्वाचं खातं देखील तुमच्या अंतर्गत आहे, तुमच्या विभागाचं नावच ते आहे. मत्स्य व्यवसाय वाढवण्यासाठी आणि अधिकाधिक Maharashtra तील तरुणांना मत्स्य व्यावसायिकांचं उत्पन्न वाढण्यासाठी आपला विभाग काय करणार आहे?
आता ती सुरुवात आम्ही अशी गेलेली आहे की आम्ही नेमकं कोणाबरोबर आम्हाला तुलना करायची, स्पर्धा कोणाबरोबर करायची.
हां.
तर देशा आंतरराष्ट्रीय पातळीवर पहिलं चीन आहे, मग इंडोनेशिया आहे, मग आपलं भारत आहे.
हं.
मग त्याच्यामध्ये पण आपल्या Maharashtra मधून उत्पादन आपण कसं वाढवू शकतो. मग एक मला माहिती अशी पडली मिळालेली आहे की आपल्या Maharashtra सरकारची मत्स्य व्यवसाय संदर्भात स्वतःच्या योजनात नाही आहे, आपल्या हक्काची योजनाच नाही आहे.
हं.
मग त्या संदर्भात मी थोडा आमच्या अधिकाऱ्यांना अभ्यास करायला सांगितलेलं आहे की आपल्याला अगर आपली स्वतःची योजना आणायची असेल जेणेकरून आपण नवीन होतकरू मच्छीमार असतील, नवीन मच्छीमारांना उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून, मत्स्य मच्छीमारांच्या कुटुंबातल्या महिलांना काय वेगळ्या पद्धतीने आम्ही मदत करू शकतो का, मासे विकणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना उत्पादन किंवा त्यांना काही वेगळ्या सुविधा देऊ शकतो का.
हं.
कारण आता जे काय बसतात ते काय पाठी लावतात, म्हणजे बाक लावतात, त्याच्यावर नुसतं बसतात आणि मासे विकतात.
हं.
तर त्या महिलांसाठी आम्ही लोक आम्ही डिपार्टमेंट म्हणून काय वेगळी यंत्रणा उभी करू शकतो का, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आम्ही लोकांनी करण्याची तयारी आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या चांगल्या क्लस्टरच्या योजना आहेत जे एम एस एम ई खातं आणि अन्य खातं चालवतात. तर थोडा मी राज्य पातळीवर माझ्या डिपार्टमेंटच्या पातळीवर अभ्यास असा करायला सांगितलं की बाबा तशाच क्लस्टरच्या योजना आम्ही मत्स्य खात्याअंतर्गत चालू करू शकतो का, जेणेकरून क्लस्टरच्या माध्यमातून काय होतं, तिकडचे किमान चार चारशे पाचशे लोकांना रोजगार उपलब्ध होतं, मच्छीमारच्या संघटना सोसायटी आहेत त्यांना चांगलं उत्पादन, त्यांना चांगला फायदा होतो.
हं.
तर एकंदरीत त्याचा फायदा मी करायला एका बाजूने सांगितलेला आहे. दुसरं म्हणजे तारापोरम एक्वेरियम सारखे महत्त्वाचे ठिकाणी हे आता ठिकाण आमच्या खात्याअंतर्गत येतात.
हं.
आता तारापोरम एक्वेरियम म्हटलं तर आपल्या सगळ्यांच्या लहानपणाच्या आणि शाळेतल्या वेगळ्या आठवणी आहेत, पण आता ते शून्यापासून उभी करती तो ती इमारत ती वास्तू शून्यापासून उभी करण्याची जबाबदारी आमच्या खात्यावर आहे.
हं.
तर मग आम्ही कोणाशी त्याची तुलना करू शकतो किंवा कुठल्या दर्जाचा बनवू शकतो. मग आम्ही दु सिंगापूर असेल, आम्ही मलेशिया असेल, थायलंड असेल, दुबई असेल, यू के असेल, लंडन असेल, इकडून काही माहिती मागवायला सुरू केलेली आहे.
हम्म.
इंटरनॅशनल आम्हा लोकांना कोण इंटी डिझायनर भेटतात का, त्यांचे एकदा डिझाईन आले तर माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून एकंदरीत सगळ्यांची सल्लामसलत करून दर्जेदार तारापूर एक्वेरियम करत परत कसं उभं करता येईल, जेणेकरून आपल्या येणाऱ्या ज्या पुढच्या पिढ्या आहेत, जसं आता आपण आत्तापर्यंत आपण या सगळ्या गोष्टी बघायचो, तसंच येणाऱ्या कालावधीमध्ये त्याच पद्धतीने तारापूर एक्वेरियमला परत एकदा नावलौकिक मिळवण्याच्या दृष्टिकोनातून मी पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे.
हम्म. हम्म.
दुसरा भाग आहे की त्याचबरोबर मुंबईच्या त्या भागात, आता हे मुंबईच्या ह्या भागात झालं, मुंबईच्या उपनगर भागामध्ये असंच तारापूरम एक्वेरियम सारखी जागा आम्ही तिथे उभं करू शकतो का, जेणेकरून दहिसरच्या मुलाला मुलीला कदाचित मरीन ड्राईव्हला येण्यासाठी त्याला वेळ लागत असेल किंवा प्रवास खर्च वाढतो, मग आम्ही त्या भागात उपनगर भागामध्ये असं काय एक्वेरियम उभं करू शकतो का, त्याची आम्ही अभ्यास त्याचा अभ्यास करायला सुरू केला.
हम्म. हम्म.
आम्हाला आरे कॉलनीच्या मध्ये काही फिशरीजची जागा पण भेटलेली आहे मत्स्य खात्याची, त्याच्यावर आमचा अभ्यास सुरू आहे. पुण्याला एक जागा आम्ही आयडेंटिफाय करतोय. त्याबरोबर त्याचबरोबर जिल्हा तिथे मत्स्यालय अशी एक योजना आणण्याची आम्ही तयार आहोत, जेणेकरून त्याचं उदाहरण आमच्या विदर्भात आणि त्या भागामध्ये अन्य प्रकारचे मासे भेटतात. मग त्या त्या जिल्ह्यामध्ये आम्ही अगर मत्स्यालय अगर उभं करू शकलो तर पर्यटन आणि रोजगार आणि आमचं खातं या तिन्हीचे चांगले सांगड घालून आम्ही आमच्या डिपार्टमेंटचं काम तळागाळात पोचू शकतो, पर्यटनाला वाढ देऊ शकतो, उत्पादन वाढवू शकतो आणि रोजगार निर्मिती करू शकतो.
वाढवणसारखं एक मोठं बंदर राज्यामध्ये तयार होते, जे देशातील टॉप टेन मध्ये असेल, तर या संपूर्ण प्रकल्पाकडे कसं बघता तुम्ही?
बघा, वाढवण प्रकल्प हे आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि वाढवण प्रकल्पाला आमचे मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis जींनी अतिशय गांभीर्याने आणि नियोजनबद्ध त्या संदर्भात काम सुरू केलेलं आहे. वाढवण बंदरमध्ये सव्वीस टक्के हे Maharashtra सरकारचं आहे आणि म्हणून Maharashtra सरकारच्या वतीने आणि मी बंदर खात्याचा मंत्री असल्यामुळे त्या संबंधित असलेल्या ज्या काय आमच्या जबाबदाऱ्या आहेत त्या पारदर्शक पद्धतीने आणि वेळेत कशा पूर्ण होतील, कारण का शेवटी काही डेडलाईन दिलेले आहेत, सुरुवात म्हणजे कुठल्या सा वर्षी काय सुरुवात झालं पाहिजे असं पी एम ओच्या माध्यमातून काही लक्ष वैयक्तिक लक्ष घालणारे काही अधिकारी आहेत आणि मग त्यांना जे त्यांनी जे काय आम्हाला टार्गेट दिलेले आहेत त्या टार्गेट अंतर्गत मत बंदर खात्याच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या काय आमच्या जबाबदाऱ्या आहेत ते वेळामध्ये पूर्ण करणं हे आमचं काम आहे.
हम्म.
त्या संदर्भात मी गेल्याच आठवड्यामध्ये मेरीटाईम बोर्डच्या ऑफिसमध्ये जाऊन त्या संदर्भात मी आढावा घेतलेला आहे. आता मी दहा पंधरा दिवसामध्ये परत एकदा दुसरी बैठक घेईन आणि टप्प्याटप्प्याने पुढे जाईन. पण जे पंतप्रधानांचे आमचं स्वप्न आहे, मुख्यमंत्र्यांची आमच्या आमचा जो काही प्रयत्न आहे त्यानुसार आमचं खातं त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रामाणिक प्रयत्न करेल.
धन्यवाद नितेशजी, विविध विषयांवर तुम्ही उलगडा केला आहे.
धन्यवाद.
अ, आपण पाहिलं की जिल्हा तिथे मत्स्यालय यासारख्या अनेक योजना असतील, त्यासोबतच सागरी सुरक्षा राखण्यासाठी देखील राज्याने पावलं उचलायला आता सुरुवात केलेली आहे. Maharashtra हे पहिला Maharashtra राज्यातला हा ड्रोनचा जो काही उपक्रम होतोय तो राबवणारा हा पहिलाच मंत्रालय आहे ज्यांच्या माध्यमातून असा उपक्रम राबवण्यात येतोय. या संपूर्ण विषयाबाबत आणि या मुलाखतीबाबत तुमची काही मतं असेल ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.